Sai U K pet shop येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, येवला. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच. येवलासह लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी घसरण बघायला मिळत असून कांद्याचे सरासरी भाव नऊशे ते हजार रुपये प्रति क्विंटलवर आले आहे. गेल्या आठवड्यात सोळाशे रुपये तर आज सरासरी आठशे ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी आवक वाढल्यामुळे कांद्याचे भाव घसरत असल्याने केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी देखील कांदा व्यापारी करताना दिसत आहे.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती येवलामध्ये कांदा आठशे ते नऊशे रुपये ह्या अल्प दरामध्ये विकला जात आहे आणि ह्या अशा अल्प दरामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही फिटत नाही. शेतकऱ्यांना एक तर वातावरण दूषित वातावरणामुळे महागडे औषधे फवारावे लागतात. शे कांद्यावर असे अनेक खर्च करूनही कांद्याचं उत्पादन खर्चही निघत नाही आणि केंद्र सरकारने अशा परिस्थितीमध्ये कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केलेले आहे. तरी सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, शेतकऱ्यांना काहीतरी दोन पैसे मिळतील याचा सरकारने विचार करावा व तात्काळ कांद्याची निर्यात चालू करावी.
कांद्याची आवका महाराष्ट्रात सगळीकडे फुल झाले आहे. आज सोलापूरला पंधराशे ट्रक आवक आहे, नगरला आज आठशे ट्रक आवक आहे, नाशिक जिल्ह्यात प्रत्येक मार्केटला पंधरा मार्केटला कमीत कमी दीडशे ट्रकाची आवक आहे आणि कांद्याचे भाव आहे आज आठशे रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत. तरी कृपया मोदी सरकारने आता कमीत कमी एक्सपोर्ट ओपन केलं पाहिजे, तरच व्यापारी आणि शेतकरी आज जिवंत राहील, नाही तर आज जिवंत राहू शकत नाही. नाफेडचे माल देशावर, नाफेड आणि एन सी सी एफचे माल देशावरला जाऊन कमी भावात विकू राहिले, त्याच्यासमोर व्यापारी टिकाऊ करू शकत नाही. तर कमीत कमी आता एक्सपोर्ट ओपन केलं तर व्यापारी आणि शेतकरी जगतील.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.